एक अभिमानास्पद अशी बाब ती म्हणजे मुंबई I I एमचं केंद्र आता पुण्यात सुरू होत आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट याचं केंद्र पुण्यात होणं ही आपल्या सगळ्यांसाठी निश्चितच एक समाधानाची, आनंदाची बाब आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, खरं तर पुणे हे आपलं विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, पुणे ही आपली सांस्कृतिक राजधानी मानली जाते आणि अशा पुण्याच्या या वैभवांमध्ये, शिक्षणाच्या या विश्वामध्ये आणखी एक मानाचा तुरा आता रोवला जाणार आणि तो म्हणजे पुण्यात आता मुंबईच्या I I एमचं केंद्र सुरू होत आहे. मी आपल्याला सर्वांना हे सांगेल की या संदर्भात आपण मागणी केली होती आणि त्यानंतर मुंबईच्या I I एमच्या अकॅडमिक काउन्सिलनं याला मान्यता दिली. संस्थेच्या डीन्स कमिटीमध्ये या संदर्भातली चर्चा झाली आणि आपल्याला मान्यता मिळाली. खरं तर आपलं पुणे हे देशातलं एक अग्रगण्य केंद्र आहे, जे आय टीमध्ये, तंत्रज्ञानामध्ये आणि मॅन्युफॅक्चरिंग केंद्राच्या या सगळ्या व्यवस्थेमध्ये एक प्रमुख केंद्र मानलं जातं. आज हे पुण्यातलं जर I I am campus आपलं सुरू झाल्यानंतर खऱ्या अर्थानं पुण्याच्या या शैक्षणिक विश्वाची एक दिशाच बदलून जाईल. स्टार्टअप असेल, उद्योजकता असेल, या सगळ्यांसाठीचं एक शक्तिशाली केंद्र म्हणून हे पुण्यातलं कॅम्पस काम करेल. पुण्याच्या ह्या सगळ्या आपल्या शैक्षणिक, मगाशी म्हणालो तसं की एक नाव आहे आपलं जागतिक स्तरावरती, आज पुण्याचं शिक्षणामध्ये नाव आहे. I I एमची आपल्याकडे जी कमतरता होती ती या निमित्तानं आता पूर्ण होणार आहे. मला असं वाटतं राज्याची आर्थिक राजधानी मुंबई आणि आपलं पुणे म्हणजे तंत्रज्ञान आणि शैक्षणिक केंद्र म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, या केंद्रात, या नवीन केंद्रानंतर खरं तर याच्यामध्ये एक भक्कम नॉलेज कॉरिडॉर तयार होईल आणि म्हणून पुणेकरांचं मी अभिनंदन करतो. पुण्यातल्या आमच्या या विद्यार्थी पुण्यात असतील, बाहेरून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन संधी आता उपलब्ध होतीये आणि म्हणून या सगळ्यासाठी मी खरं तर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या विकसित भारताचा जो संकल्प त्यांनी केला आहे तो एक खऱ्या अर्थानं पूर्ण होण्यासाठी या केंद्राचे सुद्धा एक मला असं वाटतं योगदान महत्वाचं ठरेल. आणि म्हणून माननीय मोदीजी असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी असतील, तसेच देशाचे केंद्रीय शिक्षण मंत्री माननीय धर्मेंद्र प्रधानजी असतील, यांना मी मनापासून धन्यवाद देतो. तसेच मी विशेष धन्यवाद या निमित्ताने देईल की आपल्या I I am मुंबईचे जे काही चेअरमन आहेत शशिकिरण शेट्टी, तसेच आपले डायरेक्टर प्रोफेसर मनोज कुमार तिवारी, या दोघांनाही मी धन्यवाद देईल की पुण्यासाठी आपण हा विचार केलात, आमची मागणी मान्य केली, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा समस्त पुणेकरांचं खूप खूप अभिनंदन. नमस्कार.